रस्त्यावर बसून उपोषण करताय काय प्रकारच्या पाच दिवसापासून हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला दाद मागण्यासाठी बसले त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही त्यामुळे जा त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी काही गावगुंड असतील काही प्रशासनातले अधिकारी असतील काही पोलीस अधिकारी असतील हा त्यांना हाताश धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही या ठिकाणी मागच्या तीन मुसंकर तब्येत खालावलेली आहे साधी अँब्युलन्ससुद्धा लवकर येत नाही त्यामुळं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जातं आहे त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला त्याच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसतो तुमची प्रशासनासोबत काही संवाद झालाय काय म्हणणं प्रशासनाकडे दोन चक्की ज्या शेतकऱ्यांना तक्रारी असतात विभागीय स्तरावर एक सहनियंत्र समिती आहे जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्र समिती आहे त्या समितीकडे जेव्हा शेतकरी तक्रार करतात तहसीलदार राज तक्रार करतात उपविभाग अधिकारीकडे तक्रार करतात किंवा जिल्हाधिकारी करतात त्याची सुनावणी येणं गरजेचं असताना हे अधिकारी सुनावणी का घेत नाही त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना फक्त त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे हे अधिकारी कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित असतात ते शेतकऱ्यांना दबाव आणतात आणि सुनावण्या आजपर्यंत प्रकरणं किती आली आणि प्रशासनाने ते प्रकरणं किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतो प्रशासन मला माहिती देण्यास माहिती द्यायला तयार नाही का देत नाही माहिती हाही प्रश्न तुम्ही विधानसभेचा आवाज उचल उचलला होता शेतकऱ्यांना शेतात होते काय पुढे काय झालं जस्याप्रमाणे राजाकार होते त्या राजाकाराप्रमाणेच पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करत आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे होती याबाबत गणे औषधेच्या माध्यमातून विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता त्याला पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकारनं तुम्ही आहे पण अद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही किंवा माहिती नाही तर ह्या शेतकऱ्यांना मारहाण झाली या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना अद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू तर प्रत्यक्षात कुठली चौकशी किंवा कुणावरही कारवाई सरकारनं केलेली दिसून जिल्ह्यातली परिस्थिती पाहता पुढची भूमिका काय असणार आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे शेतकऱ्यांवर जो अन्याय दलालाच्या मार्फत कंपनीच्या मार्फत काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनाच्या का काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे त्या अन्यायाला वा म्हणजे त्या मागणीसाठी दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसलेत त्यांच्या त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लाट्या सहभागी होणार आहे